नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? तर मस्त असताल, मजेत असताल. तर आजचा व्हिडिओ मी आज आहे संडे आणि आज माझी खूप जुनी मैत्रीण जिच्यासोबत मी पुण्यामध्ये ज्यावेळेस फर्स्ट टाईम आले होते तर तिच्यासोबत मी कंटिन्यू राहिलेली आहे आणि खूप सारा एन्जॉय केलेला आहे, खूप धिंगाणा मस्ती केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आम्ही दोघींनी एवढा टाईम स्पेंड केलेला आहे सोबत भयंकर, ज्यामध्ये आम्ही जवळजवळ दोन अडीच वर्षानंतर ना आता आम्ही भेटतोय. मध्यंतरी एक ब्लॉग पण मी अपलोड केला होता, मध्यंतरी म्हणण्यापेक्षा की दोन अडीच वर्षापूर्वीच की मी माझ्या मैत्रिणीला <laughs> भेटले म्हणून, त्याच्यावरती मी डायरेक्टली आत्ता भेटते आणि मला खूप छान वाटतंय. तर तिचं नाव काय आहे? तिचं नाव आहे श्वेता जगताप आणि ती सुद्धा इन्फ्लुएन्सर आहे आणि ती खूप छान असे व्हिडिओज बनवती. तिची स्वतःची जिम आहे. आपण जिमचा पण ब्लॉग एक मी बनवणार आहे. तर तिची जिम केवढी सुंदर आहे हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि जर इथल्या आजूबाजूच्या लोकेशनवरती कोण राहत असेल तर नक्की जिम जॉईन करा, कारण की ती स्वतः एक ट्रेनर आहे. आणि विशेष म्हणजे तिचे जे मिस्टर आहेत, त्यांचं अमर नाव आहे, तर ते सुद्धा दादा ट्रेनर आहेत आणि खूप छान ट्रेनिंग भेटली जाते. वेट लॉस करायचा असेल किंवा परफेक्ट बॉडी शेप तुम्हाला हवा असेल तर खूप सुंदर असं ट्रेनिंग ते दोघंही नवरा बायको करतात आहे. आणि फायनली आज दोस सॉरी अडीच वर्षानंतर ती माझ्याकडे येते तर खूप छान वाटतंय. पण असं झालं आहे की आज मला संडेमुळे सुट्टी होती आणि मी थोडंसं बाहेर पण गेले होते, तर बाहेरून जाऊन आली आहे आणि आत्ता म्हणलं पहिलं सगळं क्लिनिंग करावं रूमची, कारण की खूप सारा राडा पडला होता, वेळच भेटला नाही मला. आणि आता तिच्या निमित्तानं म्हणलं की ती फर्स्ट टाईम तिला येताना असं वाटायला नको की यार किती खराब घर ठेवलं आहे. तसं जास्त काही नाही आहे, पण म्हणलं व्यवस्थित करून ठेवावं आणि आल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे की कोण आहे श्वेता जगताप आणि आमच्या बऱ्याचशा काही गोष्टी मेमरीज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला पहिलं काम करून घेऊ.
तर माझं सगळं घर आता आवरून झालं आहे स्वच्छ मस्तपैकी, तुम्हाला दाखवते. आणि श्वेताचा कॉल आला होता की ती आता निघाली आहे माझ्याकडे येण्यासाठी. तिला आणायला जावं लागणार आहे आपल्याला खाली, कारण की तिला अजून हे घर माहीत नाही आहे. तर चला पहिल्यांदा तुम्हाला घर दाखवून घेते मी. तर हे आहे आपलं किचन, जे की मी स्वच्छ करून घेतले पूर्ण. आणि ही आहे आपली बेडरूम, ही सुद्धा एकदम क्लीन करून घेतलेली आहे. आणि इकडं आहे आपला हॉल. तर हॉल सुद्धा आपला सगळा व्यवस्थित असा आवरून सुंदर असा झालेला आहे. आणि इकडं आहे मी. तर श्वेताला आणायला जायचे आणि इकडं धूप लावलंय बघा. ही जी वस्तू आहे तर ही माझ्या पप्पांनी घेतलेली आहे. पप्पांना अशा वस्तू खूप आवडायच्या आणि ती खूप सुंदर वाटते. याच्यामध्ये मी धूप लावले. सो मी खूप हॅप्पी आहे की श्वेता माझ्याकडे येते आहे. बऱ्याच वर्षानंतरचा हा प्रवास आम्ही पुन्हा एकदा आज मी तिला भेटतीये. तर बऱ्याचशा गमती गमती जमती ज्या आहेत त्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. सो कंटिन्यू करा.
काय बाहेर उभा केलंय मला. कशी बघते, अशी काय बघते?
पहिल्यांदा श्वेता आली आहे माझ्याकडे आणि एवढा मोठा इश्यू झालाय की माझं डोर लॉक झालंय. एक्साइटमेंट तुझ्यामुळं.
काय संबंध?
गप्प बस. आणि फुल हवा टाईट झाली आहे तर
ऐ, झालं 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 झालं.
Thank you thank you.
Thank you.
तर मित्रांनो, श्वेता आली. परत आज एक कुटाणा झाला, म्हणजे चावीचा एवढा सगळा प्रॉब्लेम झाला. आणि आता श्वेता चालली आहे घरी.
दीदी thank you.
Okay okay. आणि श्वेता चालली आहे घरी. तर डायरेक्टली मी हा डायरेक्ट असं सांगते की आता चालली आहे का, तर विषय असा आहे की आम्ही एवढ्या साऱ्या गप्पा मारल्या, इतक्या अडीच वर्षांची आम्ही भडास काढून टाकली आणि ह्या नादामध्ये ब्लॉग शूट करायचा राहिला.
Blog shoot करायचा राहिला.
पण श्वेतानी केलेला आहे ब्लॉग, तर तो बघा.
हा,
तर काय नाव आहे सांगू,
श्वेता जाधव ब्लॉग.
असं हां
सर्च करा आणि त्याच्यावर जा. माझे डेली ब्लॉग पण आहेत आणि आमचा पण असणार आहे. काय काय हिने कुटाणा घातलाय, मी आल्यानंतर माझं स्वागत हिने एवढं सुंदर केलंय, ते स्वागत मी कधीच विसरू शकत नाही.
पहिला पण ना हे मात्र खरंय की आधी भेटायचं आधी हे कुठं व्हायचे आणि इतक्या वर्षानंतर ना भेटलो त्या दिवशी कुटाणा झाला पूर्ण.
परत म्हणजे आम्ही ज्यावेळेस एकत्र येऊ ना त्यावेळेस काही ना काही होतच असतं आणि असं वाटलं होतं ह्यावेळेस तरी चांगलं होईल, पण यावेळेस पण तसंच झालं.
हा आणि आता जिमला जॉईनिंग करायचं त्याच्यामुळं काय काय
केलं केलं. मी स्वतःहून हिला फोन करते सकाळी उठून, मला वाटतंय सहा वाजता मी हिला फोन करते, तो उचलत नाही, नंतर दहा वाजता मला फोन येतो, अगं लेट झाला मला म्हणून. ही काही जिमला येणार नाही.
नाही ट्राय करते मी यायच्या आणि खूप चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचायचं आम्ही काम करू. आणि मी आधी व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की आमची लाईफचे कसे एक्सपिरियन्स आहेत हे सांगतो आम्ही, तर आता मला वाटत नाही या व्हिडिओमध्ये काही क्लिअर होईल, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच.
येस नेक्स्ट हा होईल होईल होईल.
हा आपण गप्पा मारताना मोबाईलच असा ठेवू
आपले गप्पा ऐकवणार नाही.
नाही, म्हणजे ऐकण्यासारखे आहे तिच्या बोलण्यावर नका जाऊ. बरं चला, तिला लेट झालंय, तिला किती वेळा अमरदादाचा फोन आलाय.
जिजा जिजा
आणि ही काय म्हणते, काय म्हणले तू अमरदादाला दूध घेते पाच मिनिटं झाले.
अजून इथंच आहे, मी त्याला म्हटलं खाली आली आहे दूध घेते.
चला, आणि तिची छोटीशी मुलगी पण आहे जिजा, तर त्याच्यामुळे तिला लवकर जायचंय.
जिजा
सो बाय, टेक केअर, तू काळजी घे आणि लवकर पुन्हा एकदा भेटू.
येस. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, कमेंट पण करा.
चल बाय.
तर श्वेता चालली आहे इकडं, आपलं घेऊन आली आहे मस्तपैकी स्कूटी.
चलो बाय, भेटूयात पुन्हा.
बाय. हा सावकाश जाशील, पोहोचलं की मेसेज कर मला.